या घडामोडींबद्दल जुन्नर तालुक्याच्या रणरागिणी आणि शिवसेनेच्या जुन्नर तालुक्यातील नेत्या, पुणे जिल्हा परिषद शिवसेनेच्या गटनेत्या आशाताई बुचके यांची नेमकी काय प्रतिक्रिया आहे हे जाणून घेतले आहेत आपल्यावरचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी यांनी. पाहूयात काय म्हणाले आशाताई बुचके.
राजकारणी मंडळी अतिशय सोयीचं कमेंट्स करतात, सोयीचा निर्णय घेतात. आपल्यासोबत आशाताई बुचके आहेत. आशाताई अतिशय मुरब्बी राजकारणी आहेत. सगळ्यांचं लक्ष आशाताईच्या कमेंट्सकडे आहे. ताई, काय सांगाल आपण? आज घोडे बाजार झाला अशी चर्चा पण होते. शिवसेनेचे चार जे वाघ आहेत ते संजयराव काळे यांच्या बरोबर आहे अशी पण चर्चा होते. ताई, काय सांगाल?
आम्ही आमच्या वक्तव्यात कुठेही बदल केलेला नाही. ज्यावेळी राष्ट्रवादीचे बंडखोर आमच्याकडे आले, आमची मदत मागितली, ते आमच्याकडे मदतीला आले होते, त्यांनी आमची साथ मागितली, त्यावेळी आम्ही त्यांना साथ दिली. कारण तोपर्यंत ते नाणं खणखणीत आहे असं समजूनच आपला व्यवहार सुरू झाला होता. आपला त्या ठिकाणी आपण त्यांच्याबरोबर गठबंधन केलं. परंतु आज जर पावणे दोन वर्ष गेल्यानंतर जे समाधानकारक रिझल्ट यायला पाहिजे होते किंवा आम लोकांना, शेतकऱ्यांना विचारल्यानंतर ते समाधानी नाही असं दिसतंय. मग त्यांनी अनेक प्रकरणं समोर आणण्याचा प्रयत्न केला. आमच्या संचालकांनी नाराजी व्यक्त केली. नाराजी व्यक्त केल्यानंतर आणि काम करण्याची इच्छा नाही असं जाहीर केलं. त्यावेळी निश्चितपणाने त्यांच्याशी संवाद साधण्याचा आणि ह्या सगळ्या प्रकरणाबाबत खासदार साहेबांपर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न केला. खासदार साहेबांनी देखील त्या ठिकाणी बसून समजून घेण्याचा प्रयत्न केला. परंतु कुठेतरी पक्षाचा आदेश जो येईल त्याच्यावर आम्ही ठाम राहणार आहोत. आणि सुरुवातीपासून सांगितलं होतं आम्ही दोघाही नेत्यांना की माझी आता जे सभापती आहेत त्यांनाही सांगितलं होतं, रघुनाथ शेठ लेंडेंना आणि संजय काळेंना देखील सांगितलं होतं की ज्या ठिकाणी आमचे चार तुम्ही गृहीत धरायचे नाही, शिवसेना पक्षाचे चार संचालक ते शिवसेनेचे बांधील आहेत, शिवसेना पक्षाच्या नियमाच्या बाहेर ते जाणार नाहीत. आणि ते आमचा ठाम निर्णय आहे की ज्यावेळी तुम्ही तुमचं बलाबल दाखवा त्यावेळी निश्चितपणाने जे बंडखोर निवडून आले होते ती संख्या आठ होती, आमचे चार मिसळल्यानंतर ती बारा झाली आणि म्हणून सभापती झाला त्यांचा. परंतु आज अशी स्थिती झाली की शेवटचा दिवस आज उजाडला आहे, मतदानाची वेळ आलेली आहे. आज काल रात्रीपर्यंत त्यांना त्यांचं बहुमत दाखवता आलं नाही. पक्षाचा आदेश झाला, पक्षाने आम्हाला विचारलं की जर त्यांचेच त्यांच्यासोबत नाही तर आपल्या संचालकांवर जबरदस्ती का? मग जो निर्णय ज्या ठिकाणी बलाबल असेल त्याच्यासोबत आपल्याला राहावं लागेल आणि म्हणून तो आदेश पाळून या ठिकाणी निश्चितपणाने खासदार साहेबांनी सर्व सदस्यांचा विचार करून जो निर्णय त्या ठिकाणून सांगितलाय तो आम्ही अंमलबजावणी करण्याचा या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहोत.
ताई, आपण अतिशय रोखठोक बोलता, सडेतोड बोलता, स्पष्ट बोलता. संजयराव काळे यांचा कारभार चांगला नाही म्हणून तुम्ही जनतेला जनतेला सामोरे गेलात, निवडणूक लढलात, संजयराव काळेंना सत्तेवरून खाली खेचलं आणि आज त्याच संजयराव काळेंना आपण साथ देतोय, कुठेतरी चूक आहे असं वाटत नाही?
नाही, प्रश्न असा आहे की राजकारणात अशी समीकरणं बदलत राहतात, हे काय नवीन नाही जगाच्या राजकारणात. आणि या ठिकाणी जे दिसतंय ते असं दिसतंय की आपण रघुनाथ लेंडे ही कोरी पाटी होती. आपल्याला वाटलं होतं की समाजामध्ये कोरी पाटी ज्या वेळेला येते आणि ज्यावेळी त्याची सुरुवात होते ती सुरुवात निदान दोन वर्ष लोटली. आपण वाट पाहत होतो की कालांतराने याच्यात बदल होईल, समाजामध्ये शेतकऱ्यांमध्ये एक समाधानाचं वातावरण राहील, पण या ठिकाणी शेतकरी समाधानी नाही, त्या ठिकाणी व्यापारी समाधानी नाही आणि संचालकही समाधानी नाही आणि म्हणून त्यांना त्यांच्याच सांभाळता आले नाही, आमच्या सांभाळण्याचा तो प्रश्नच आला नाही. त्यामुळे या ठिकाणी त्यांना जो फ्री हँड दिला होता त्याचा वापर त्यांना योग्य रीतीने करता आला नाही आणि म्हणून आज त्यांच्याबद्दलचा असंतोष दिसून येतोय. त्या असंतोषाकडे पाहता उद्याचं राजकारण लक्षात घेता या ठिकाणी हा निर्णय घेणं स्वाभाविक होतंय आणि तेच शिवसेना पक्षाने घेतलेलं आहे.
ताई, रघुनाथ लेंडे जाहीर सांगतायत की मी या संचालकांना खुश ठेवू शकलो नाही म्हणून ही मंडळी माझ्या विरोधात गेलात. काय खुश ठेवणं म्हणजे नेमकं काय असू शकेल?
हा त्यांचा पॉइंट ऑफ व्ह्यू आहे की खुश ठेवण्याचे काय, किमान माणसाचे मत जाणून घेणं, माणसाच्या मताशी सहमत पूर्णपणे होऊ शकलो नाही तर काही प्रमाणात का होईना पण संचालकांच्या मताला पाठिंबा देणं, त्यांचं देखील एखादं म्हणणं कृतीत उतरवणं, माझ्या मते हाच एक वेगळा प्रकार असू शकतो की त्याच्या प्रत्येक गोष्टीमध्ये सामील होणं, त्याच्या होला नकार करायचा नाही, त्याच्या मताप्रमाणे थोडंफार का होईना जर झालं, संचालकाला वाटलं की मी संचालक आहे, तुम्ही चेअरमॅन आहात, पण चेअरमॅनला जेव्हा संचालक अगदी आपल्या जेव्हा मी झालोय, माझ्या जवळचे लोक, माझे शेतकरी, माझे व्यापारी, त्यांचं म्हणणं जर मांडायचा प्रयत्न केला आणि तो तुम्ही ऐकणारच नसाल तर निश्चितपणाने ती नाराजी दिसून येते आणि तीच नाराजी मला आज दिसते या ठिकाणी.
ताई, अनेक शिवसैनिकांचं म्हणणं असं होतं की शिवसेनेच्या या सदस्यांनी अशा प्रकारे संजयराव काळे यांच्याबरोबर जाणं योग्य नव्हतं, नेत्यांनी घेतलेला निर्णय चुकीचा आहे, अशा अनेक कमेंट्स होत होत्या. काय सांगाल आपण?
अनेक म्हणता येणार नाही, स्पेसिफिक तुम्ही नाव सांगा, कारण इथे असणाऱ्या कुठल्याही शिवसैनिकाला तुम्ही विचारा तो उत्तर द्यायला तयार होईल. अनेक म्हणू नका, स्पेसिफिक नाव सांगा तर मला त्याचं उत्तर देता येईल.
ताई, अनेक शिवसैनिकांनी याबाबत जाहीर नाराजी व्यक्त केली होतीच, हे सिंगल मी तुम्हाला सांगूही शकेल. प्रश्न असा आहे की नेत्यांनी निर्णय घेताना आम्हा कार्यकर्त्यांना विश्वासात घ्यायला हवं होतं, अशी पण एक चर्चा होत होती. ताई, आपण स्पष्ट बोला.
मी स्पष्टच सांगते, निश्चितपणाने जे शिवसैनिक निवडणूक काळामध्ये उभे राहिलेल्या संचालकांसाठी धावले, ज्यांनी रात्रीचा दिवस केला, त्यांना विश्वासात घेणं क्रमप्राप्त होतं. परंतु महिनाभराच्या प्रोसेसमध्ये या ठिकाणी असं दिसून आलं की आपण योग्य की अयोग्य दोन्ही बाजू तपासता तपासता महिना निघून गेला आणि ज्या वेळेला निर्णयाची वेळ आली त्यावेळी निश्चितपणाने सर्व पदाधिकाऱ्यांशी तुम्ही बोलू शकता, त्यांना विश्वासात घेऊन त्यांना बोलवून या ठिकाणी असं असं घडतंय, आपले संचालक समाधानी नाही, त्या ठिकाणी त्यांची इच्छा नाही आहे काम करण्याची, त्यावेळेला त्यांच्या कानावर घालून त्यांचा होकार स्वीकारूनच आम्ही या कृतीला सुरुवात केली.
ताई, एक शेवटचा प्रश्न. संजयराव काळे यांनी या अविश्वास ठरावामध्ये मोठ्या प्रमाणात घोडेबाजार केलाय अशी चर्चा होते, काय सांगाल आपण?
मी असं म्हणेल की घोडेबाजार कुठे होत नाही, इथे झाला आहे हा आरोप होतोय, कोणी सिद्ध नाही करू शकलं आणि ते जर सिद्ध करू शकणारा कोणी असेल तर जरूर आमच्या समोर आणा, कारण आम्हाला असं वाटतं की आरोप प्रत्यारोप हे राजकारणात होत राहतात. आणि त्या
संजयराव काळे सभापती झालेला आपल्याला मान्य असेल?
नाही, तो निर्णय अजून जस्ट वेट अँड वॉच.
राजकारणामध्ये काही होऊ शकतं. राजकारणामध्ये कालचा मित्र उद्याचा शत्रू, उद्याचा शत्रू आजचा मित्र होऊ शकतो. राजकारणी मंडळी सोयीनुसार राजकारण करतात. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, बंड होती, सगळी मंडळी एकत्र आलेली आहेत. आज संजयराव काळे यांच्या संजयराव काळे व त्यांच्या सहकाऱ्यांनी जो अविश्वास ठराव दाखल केलेला आहे तो संमत होणार आहे. रघुनाथ लेंडे यांना पायउतार व्हावं लागणार आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांनी ज्या विश्वासाने या मंडळींना निवडून दिलेला आहे त्या विश्वासाला कुठेतरी काही अंशी तडा गेला आहे असंच म्हणावं लागेल.
तर पाहिलंच आपण, आशाताई बुचके यांनी स्पष्टपणे सांगितलंय की राजकारणामध्ये हे सगळं सुरू असतं, मात्र राजकारणामध्ये कुठल्या थराला आपण जायला पाहिजे की ज्या मतदारांनी ज्या विश्वासाने आपल्याला या ठिकाणी मतदान केलंय ते विसरत या राजकारण्यांनी आज पुन्हा एकदा सत्तेचा हा घोडेबाजार या ठिकाणी करत अविश्वास ठराव मंजूर करून घेतलाय आणि पुढची सत्ता समीकरणं आपल्या हातामध्ये घेतलेली आहेत.